जिल्हा परिषद कोल्हापूर, उमेद आणि पंचायत समिती राधानगरी यांच्या वतीनं आज या ठिकाणी बचत गटांचा मेळावा, त्याचबरोबर बचत गटांना रिव्हॉल्विंग फंड अत्यंत चांगल्या पद्धतीनं अवजार बँकेसाठी 10 लाख रुपये असं एकूण 21 कोटी रुपयाच्या कर्ज वितरणाचं आणि 3.5 कोटी रुपये बचत गटांच्यासाठी 3.5 कोटींचं अनुदान बचत गटांच्या ग्रामसंघांपासून क्लस्टरला आणि त्यांच्या व्यवसायांसाठी देण्यात आलं. एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम जिल्हा परिषद कोल्हापूरच्या वतीनं आणि उमेदच्या वतीनं या ठिकाणी राबवण्यात आला. मनापासून या संपूर्ण कार्यक्रमाचं संयोजन करणाऱ्या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या यंत्रणेचं मी अभिनंदन करतो. बदलत्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या माणसांना सावकारीचा फास आवळण्याचं काम काही लोक करतायत, अशा वेळेला बचत गटाची चळवळ सक्षम करणं, महिलांना आर्थिक सक्षम आणि आर्थिक व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण काम आहे. आणि हे काम आज राधानगरीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं उमेद, जिल्हा परिषद कोल्हापूर, DRDA Kolhapur आणि पंचायत समिती राधानगरी यांच्या वतीनं अतिशय गतिमान पद्धतीनं सुरू आहे. त्याबद्दल त्या सर्वांचं अभिनंदन.